नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दीपावलीच्या आणि आज भाऊबीज भाऊबीजीच्या तुम्हाला व तुमच्या गोड परिवाराला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, धनतेरसच्या दिवशी आपल्या तीन शेळ्या वेलेल्या आहेत आणि हे बघा, तिन्ही शेळ्यांना दोन शेळ्यांना एक एक दिलं. हे बघा, ही ही जी दिसते का ही काळी शेळी, ते लाल बकरू. तर ह्या काळी शेळीचं काळं बकरू आहे ते पा पाट, आणि हा बोकड जो लाल हा त्या लाल शेळीचा आहे. परत ती मोरकानी शेळी दिसते, तिनं दोन बकरं दिले, तिनं पाट बोकड दिलेला आहे. तर एका दिवसामध्ये आपल्या तीन शेळ्या वेलेल्या आहेत मित्रांनो. त्याच्या अगोदर आदल्या दिवशी एक शेळी वेलेली, असे चार शेळ्या टोटल आपल्या गोठ्यावरती वेलेल्या आहेत. तुम्हाला बकरं दिसत असतील बारीक. हे बघा, हे इकडं चार बकरं आहेत आणि हे इकडं दोन बकरं आहेत, असे सहा बकरं टोटल. म्हणजे दोन बा शेळ्यांनी एक एक बकरं ब पिल्लू दिलेलं आहे. एकीनं पाट दिली, एकीनं बोकड दिला आणि दोन शेळ्यांनी पाट बोकड पाट बोकड दिलेले आहेत मित्रांनो. असे म्हणजे तीन पाटी आणि तीन बोकड आपल्या गोठ्यावरती आहेत. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच की आपल्या आता बरंच काही वाढ झालेली आता ही, कारण की नवीन मेंबर आपल्या गोठ्यावरती सहाचं मेंबरचं आगमन झालेलं आहे. त्याच्यामध्ये पाठी तीन आहेत आणि बोकड तीन आहेत, असे टोटल मिळून सहा झालेले आहेत. आणि मित्रांनो, ह्या मोठाल्या शेळ्या असताना पण दोन बकरावली शेळी आहे ही पण आता, आणि ती बसलेली एक लाल शेळी आहे का, ती लाल शेळी पण दोन बकरावाली आहे. तिनं अगोदर दोन बोकड दिले, ते बोकड दिसतो का तुम्हाला उभा होंडा, त्याच्या पलीकडून तिच्या बाजूलाच बसले दोन्ही पण. तर ते होंडे बोकड तिनं पहिल्यांदा दोन दिले, त्याच्या अगोदर पण दोन दिले. फक्त सुरुवातीला पहिला रो असताना एक पाट दिली होती ना, त्याच्यानंतर दोन दोन देत होते. पण विषय काय झाला मित्रांनो, तुम्हाला खास करून सांगतो, बोकड आपल्या गोठ्यावरती क्रॉसिंगसाठी चांगला बोकड असणं खूप गरजेचं आहे. आणि बोकड मोठा पाहिजे, एका वर्षाच्या पुढचा बोकड पाहिजे, जेणेकरून आपली शेळी जर क्रॉस झाली तर कमीत कमी दोन ते तीन पिल्लांना तिनं जन्म दिला पाहिजे. एका पिल्लांवर आपलं जर शेळी पालन हे होत असलं त्याला काही विलाज नाही, समजा एक आठ दिवस होतं आहे, पण जेणेकरून बोकड हा मोठाच पाहिजे मित्रांनो. मोठा बोकड असला की बकरं पण चांगले असतात आणि बोकड मोठा असला की दोनशे दोन पिल्लं, त्याच्यामध्ये चाऱ्याचं नियोजन पण आहे थोडंफार, पण जेणेकरून बोकड हा मोठाच पाहिजे.
बोकड मोठा असला की मग चांगले त्यांचे जे हे असतात समजा नवजात जे निर्माण होतात समजा बोकड बोकड हो पाठ हो पिल्लं, त्यांच्यापासून ते चांगले सुदृढ असतात, तयार असतात आणि कोंब पण चांगला असतो चांगला बोकड असल्यानंतर. आता हा बोकड बघा आपला चांगला मोठा होऊन राहिला आता, तरी पण एवढा मोठा नाही आता, सुधारला नाही एवढा. पण आता इथून समोर आपण त्याला चांगलं खुराक वगैरे लावून एवढा अंग धरलेला नाही त्यांनी. पहिल्या बोकडनं आपलं चांगलं अंग धरलं होतं, पण त्याचं वय कमी होतं मित्रांनो. वय थोडं एक वर्षाच्या समोरचं पाहिजे, जेणेकरून बोकडं हे शेळ्यांसाठी क्रॉसिंगसाठी चांगले राहतात. हे बघा आता हे बिक हे बकरं पहा, हे थोडे बारीक आहे, पण चांगलं जर बोकडं असला तर शंभर टक्के आपल्या गोठ्यावरती चांगलेच बकरं तयार होतात. अरे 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 अरे. तर हे बकरं बघा आता हे सहा बकरं आहे मित्रांनो. तर खूप छान बकरं आहेत, बकरं आहेत थोडे छोटाले आहेत पण चांगले आहेत. आणि शेळ्यांना दूध पण खूप आहे बघा, हे शेळीला कसं दूध आहे. शेळ्या टोटल शेळ्या दुधाचे चांगले आहेत आपल्या, एकही शेळी अशी नाही की तिला दूध कमी आहे म्हणून. फक्त आता काय झालं, मागं थोडं कामाचा लोड असल्यामुळं पा मागच्या आठवड्यामध्ये समजा पंधरा दिवसा अगोदर थोडं चारण्याची याची कमतरता झाल्यामुळं शेळ्या थोड्या खराब दिसू लागल्या. पण आता सोयाबीनचे रानं मोकळे झालेले आहेत, सोयाबीनच्या रानामध्ये आपण चारतोय, त्याच्यामुळे सोयाबीन खातात आणि बरेच काही चोपडे पडलेले आहे आता सध्या शेळ्या. आता इथून समोर त्यांना सोयाबीन पण विकत घेतलेली आहे आपण, सोयाबीन खोराकामध्ये डेली देणार आहोत त्यांना. एक परत मका पण आणणार आहोत, मका सोयाबीन ही डेली आपण एक वेळेस सकाळी त्यांना खुराकामध्ये देणार आहे, जेणेकरून आपल्या पिल्लांना दूध भरपूर पुरलं पाहिजे आणि त्यांची वाढ पण, वजन वाढ आणि वाढ पण जोमानं म्हणजे फास्ट व्हायला पाहिजे, अशी हिशोबानं त्यांना आपण खुराक देणार आहोत. आता हे बकरं सध्या तर नाही, पण चारायला लागल्याच्या नंतर यांची पण तब्येत थोडी जागेवर येईल. तर अशा पद्धतीनं जर मित्रांनो तुम जर तुमचं जर शेळीपालन असेल तर तुम्ही बोकड हा चांगला मोठा बोकड ठेवा, जेणेकरून तुमच्या शेडवरती तुमच्या जे शेळ्या क्रॉसिंग होतात ते शेळ्यांचं तुम्हाला नुकसान होणार नाही. दोन बोकडाऐवजी बकराऐवजी एकच बकरू जर दिलं तर आपलं भरपूर काही नुकसान आहे त्याच्यामध्ये, पण आता नाविलाज असतो काही गोष्टीला. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करून चांगल्यापैकी शेळीपालन करू शकता. शेळीपालन हा एकही जरी बकरू दिलं एका दिवस होत असतं तसं, पण दरवेळेस होत नाही. एक जरी पिल्लू दिलं तरी पण आपण त्याच्यामध्ये तोट्यामध्ये नाही आहे, कारण की याच्या अगोदर आपल्याला खूप काही धन दिलेलं आहे या शेळ्यांनी. जवळपास पाच वर्ष झाले शेळ्या आपल्याकडं आहेत या, आणि एका वर्षानं काही होत नाही. आता हे म्हणजे सहा महिने अजून परत आता दोन तीन महिन्याला क्रॉस होती शेळी.
तर मित्रांनो, आता इथून समोर आपले रानं मोकळे झालेले असतात काही आणि इथून समोर चरायला पण भरपूर असतं. त्याच्यामुळं नवीन शेळी पालकांनी सध्या शेळ्या विकत घेऊन चांगल्यापैकी शेळी पालन करायला संधी आहे. कारण की आता इथून समोर हिवाळा उन्हाळा याच्यामध्ये हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये चाऱ्याची कमतरता नसते, परत रोगराई कमी असतात, रोग काही जास्त पडत नसतो शेळ्यांवरती. त्याच्यामुळं योग्य वातावरण, योग्य टाईम जर म्हणलं तर आताच आहे. कोण आला भाऊ? असं हो, शेळ्या सोडायच्या. हे बघा, आमचं सोहम पण आलेला आहे आता. त्याला आता सुट्ट्या लागलेल्या आहे, तर आता शेळ्या चारतोय तो. आता इथं सोयाबीनचं रान आहे आमच्या चुलत्याचं, तर तिथं चारतोय तो. बोकड बघा आपला कसा आहे. आता हा बोकड चांगला होणार आपल्याकडं, याची चांगली सोय ठेवणार आपण आणि क्रॉसिंगसाठी त्याला एक दोन वर्ष ठेवणार आहोत आपण. तर अशा पद्धतीनं आपलं शेळी पालन आहे मित्रांनो. भरपूर काही वाढ झालेली आहे आपल्या गोठ्यावरती आता आणि आपण कंपाऊंड पण खूप छान केलेलं आहे. आता जमलंच तर उद्या हे इथं गवत दिसतं का तुम्हाला हिरवं, या कंपाऊंडच्या आतमध्ये याच्यावरती फवारणी करून टाकू तणनाशकची, म्हणजे जेणेकरून आपले जे नवजात पि बक पिल्लं आहेत समजा, हे फिरतायत, इचू काट्याचं भीती वाटते, त्याच्यामुळं उद्या आता फवारणी करू त्याच्यावरती. तर बघा मित्रांनो, आपल्या शेळ्या अशा पद्धतीनं आहेत. यांचं नियोजन आपण जेवढं करता येईल तेवढं करत आहोत. जरा नियोजन काही कमी वाटत असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या हिशोबानं, आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असले तर कमेंटमध्ये नक्कीच प्र कमेंट करा, त्याला आपण रिप्लाय देण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत एकदा तुम्हाला दीपावलीच्या आणि भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.